नमस्कार सध्या जर बघितलं तर जय सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणी तुम्ही बघा मालगाव वाशिममध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये पिंपळगाव पालखेडमध्ये जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये यानंतर सोलापूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये अमरावतीमध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये नागपूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये ताळकडसमध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये लातूर मुडू मध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये बाजारभाव जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे यानंतर स्थानिक बाजारपेठेत स्थानिक व्यापाऱ्यांकडे जर बघितलं तर नगरमध्ये चार हजार दोनशे रुपये यानंतर लातूरमध्ये जा जास्त चार हजार सहाशे रुपये यानंतर जर बघितलं तर बीड धाराशिवमध्ये चार हजार पाचशे रुपये यानंतर जर बघितलं तर जालना संभाजीनगरमध्ये चार हजार चारशे रुपये याच्या दरम्यान जे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे सोयाबीनचे बाजारभाव जे थोडे थोडे वायना जे आहे या ठिकाणी नक्कीच आपल्याला वाढताना दिसत आहे चांगली बाब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे व्हिडिओ जर आवडला तर, तर लाईक शेअर सब